कोल्हापूरच्या मातीतलं रांगड्या भाषेचं कोल्हापूरकरांचं हक्काचं चॅनल कोल्हापूर ब्रेकिंगला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
माझे नाव अक्षय रवींद्र मांगले, राहणार राजेंद्रनगर. मी 4 दिवसापूर्वी कळंबा चौकामध्ये मी आणि माझे मित्र दारूच्या नशेत भांडण करत होतो. त्यावेळी तिथे पोलीस आले होते व त्यांच्याबरोबर आम्ही नशेमध्ये उद्धट बोललो व त्यांच्याशी वाद घातला. मग जुना राजवाडा पोलीस स्टेशन यातल्या पोलिसांनी आम्हाला चौकीमध्ये आणून आमच्यावर कारवाई केली आणि आम्हाला चांगला समज दिलेला आहे आणि ते आम्हाला भरपूर महाग पडलेलं आहे. आणि मी माझ्यासारख्या अनेक मित्रांना सांगत आहे की जुना राजवाडा आणि इतर पोलिसांचे असं वागू नका. आणि ह्या घडल्या प्रकरणाबद्दल मी जुना राजवाडा पोलीस स्टेशनची आणि पोलिसांची माफी मागत आहे.